नमस्कार मित्रांनो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे अगदी मनापूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्वात मोठी अपडेट येत आहे की जिओचे सर्व्हर डाऊन आहे. जेवढे पण जिओचे सिम कार्ड युजर्स आहेत, त्यांचं सर्व्हर डाऊन येत आहे, त्यांचं इंटरनेट चालत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काय प्रॉब्लेम आहे नेमका आणि हा प्रॉब्लेम तुम्ही कसा सॉल्व्ह करू शकणार आहात आणि काय झालं असेल की ज्यामुळे जिओचं सर्व्हर डाऊन झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की जिओ नेटवर्क जे डाऊन झालेलं आहे, जिओ म्हणजे काय, रिलायन्स जिओ server down झाल्यामुळे मोबाईल वापरकर्त्यांना नेटवर्क वापरता येत नाही. त्यामुळे युजर्स यांची सोशल मीडियावरती खूप मोठी तक्रार आहे. आज सकाळी सुमारे 11 वाजून 15 मिनिटांनी आसपासच्या काळामध्ये जिओचं नेटवर्क पूर्णपणे गेलं असं युजर्स सांगत आहे. त्यानंतर ही बातमी सर्व नेटकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि इंटरनेटचा जे जे वापर करत आहेत त्यामध्ये जर तुम्ही बघत असाल ना, तर एक वेबसाईट असते जे काय करते, अशी जे नेटवर्क प्रॉब्लेम असेल त्यांची तक्रार घेते. तर डाऊन डिटेक्टर या संकेतस्थळावरती, या वेबसाईटवरती 10,000हून अधिक लोकांनी काय केलेलं आहे की तक्रार केलेली आहे की जिओचं नेटवर्क गेलेलं आहे. आणि त्यामुळेच मुकेश अंबानी हे जे जिओचे सर्वेसर्वा आहेत, रिलायन्सचे, यांनासुद्धा इंटरनेटवरती ट्रोल करण्यात येत आहे लोकांकडून. तुम्ही जर बघितलं ना, तर आता जर आपण बघितलं ना, 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत ना 10,000हून अधिक लोकांनी त्यामध्ये प्रॉब्लेम सांगितले होते की जिओच्या नेटवर्कमध्ये इश्यू आहे. त्यामधून आपण जर बघितलं तर 67% मतलब 67% लोकांनी मोबाईलला सिग्नलच येत नाही आहेत असे म्हटले आहे. तर 19% लोकांनी इंटरनेट नसल्याची तक्रार केलेली आहे. त्यामधून 14% जे लोक आहेत ते म्हणतात की जिओची जे फायबर आहे ते सुद्धा चालत नाही आहे. आणि मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आज जर तुम्ही बघितलं तर गणपतीचा उत्सव आहे, अनंत चतुर्थीचा वेळ आहे. या अनंत चतुर्थीच्या निमित्ताने गणपतीचं विसर्जन होत आहे. आज सकाळपासूनच लालबागचा राजा असेल किंवा मुंबईमध्ये ज्या मोठे मोठे मंडळ आहेत त्या मंडळाचे गणपती विसर्जन होण्याची तयारी आहे. आणि या अनुषंगाने लाखो भावी भक्त हे जे आहेत जे गणपतीची तयारी करतात आणि अशा वेळी जर जिओसारख्या मोठ्या टेलिकॉम ऑपरेटर कंपनीचं नेटवर्क जर डाऊन झाले असेल तर ते कुठेतरी त्यांच्या सर्व्हिसमध्ये कुठेतरी काहीतरी मोठी गडबड झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. नेटवर्क डाऊन का झाले आहे याविषयी आता माहिती जर घेतली आपण तरी अद्यापही रिलायन्सकडून याविषयी कुठलीही माहिती देण्यात येत आलेली नाही आहे. परंतु जेव्हा आपण बघितलं ना की दरम्यान एक्सरवर आपण बघितलं ना, jio down हा हॅशटॅग आहे ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेंडिंग होत आहे. लोक या ट्रेंडमध्ये खूप सहभागी होत आहेत आणि त्यांनी अंबानी यांनासुद्धा ट्रोल केलेलं आहे. त्यांच्यानुसार यांना अंबानींनी जे रिचार्जची अमाऊंट वाढवलेली आहे. आता जनरली युजर्स काय म्हणत आहेत की अंबानींनी काय केलं की त्यांच्या मुलांच्या लग्नाचा पैसा काढण्यासाठी कुठेतरी रिचार्जची प्राईस वाढवलेली आहे आणि लोक अल्टरनेट म्हणून BSNLकडे सुद्धा बघत आहेत. आता याच्यामध्ये जर जिओनी अशी सर्व्हिस जर लोकांना दिली तर कदाचित लोकांचा रोष अजूनही वाढू शकतो.
आणि मध्यंतरी काळामध्ये जे BSNL आहे ते चांगले प्लॅन देऊन भरपूर युजर्सला आपल्याकडे खेचून घेत आहेत. तर जिओनी जर अशा प्रकारची जर सर्व्हिस दिली आहे, तर त्या माध्यमातून कुठेतरी जिओलाच प्रॉब्लेम येऊ शकतात आणि म्हणून त्यांनी लवकरात लवकर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर इंटरनेट चालत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल, तर हा कंटिन्युअसली प्रॉब्लेम नाही आहे, हा कुठंतरी कधीतरी थोड्या वेळापुरता आलेला प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही एक वेळ मोबाईलला स्विच ऑन आणि switch off, switch off, switch on करा आणि काही जर प्रॉब्लेम असेल तर फ्लाईट मोडला ऑन ऑफ करा, म्हणजे तुमचं नेटवर्क व्यवस्थित पकडेल. मित्रांनो, माहिती कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आणि हां, असेच माहितीपूर्ण इन्फो मराठी या मराठीच्या चॅनलवरती तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.